रामकृष्ण हरी. श्रावण महिन्यातल्या चिंतनमालेमध्ये जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेतील काही निवडक अभंगाचं चिंतन करण्याचा प्रयत्न आपण करतोय. चिंतनासाठी घेतलेला आजचा अभंग असा आहे. नीचपण बरवे देवा, न चले कोणाचाही दावा, महापुरे झाडे जाती ते ते लवाळे राहती, येता सिंधूच्या लहरी नम्र होता जातावरी, तुका म्हणे कळ पाय धरिल्या न चले बळ. खूप छान अभंग आहे. महाराज या अभंगामध्ये लहानपणात थोर आहे म्हणतात किंवा या अभंगामध्ये नम्रतेचं महत्त्व सांगतायत. महाराज अभंगाच्या पहिल्याच चरणामध्ये म्हणतायत, नीचपण बरवे देवा न चले कोणाचाही दावा. नीचपण या शब्दाचा अर्थ इथे लहानपण आहे, बरवा म्हणजे छान, चांगलं. नीचपण बरवे देवा, लहानपण चांगलं आहे. कारण काय? कारण काय तर या लहानपणाच्या स्थितीमध्ये आपल्याबरोबर कुणीही वैर धरत नाही म्हणतात महाराज. म्हणजे तुम्ही जेवढं मोठं व्हाल तेवढं तुमच्याबरोबरचे शत्रू वाढले. तुम्हाला जर वैरपणा नको असेल, कोणाबरोबर शत्रुत्व नको असेल तर लहानपणच चांगलं आहे असं महाराज सांगताना पुढं म्हणतायत पुढं म्हणतायत महापुरे झाडे जाती ते ते लव्हाळे राहते. महाराज उदाहरण देताना सांगतायत की जेव्हा नदीला महापूर येतो, महापूर आला की त्याच्यामध्ये मोठी मोठी झाडं, अगदी मोठी मोठी झाडं वाहून जातात, उन्मळून पडतात, पण नम्र असलेला, लवचिक असलेला लव्हाळा मात्र तिथं कायम राहतो. सांगताना पुढे उदाहरण देतात, येता सिंधूच्या लहरी नम्र होता जातीवरी. नम्रतेचं महत्त्व सांगताना एक उदाहरण देताना महाराज म्हणतात की अगदी समुद्रामध्ये जर पोहायची कधी वेळ आली आणि तर त्या समुद्राच्या लाटा आल्याबरोबर आपण त्या लाटावर स्वार होऊ शकत नाही, पण लाट आल्याबरोबर जर का आपण नम्र होऊन खाली म्हणजे खाली जर पाण्यामध्ये बुडून राहिलो तेवढा वेळ तर लाट वरून निघून जाते आणि आपण सुरक्षित राहतो म्हणतात महाराज. आणि शेवटच्या चरणामध्ये म्हणतात, तुका म्हणे कळ पाय धरिल्या न चले बळ. हा कुस्तीतला डाव सांगतात महाराज. कितीही बलवान शूर पैलवान असेल आणि त्याचे दोन्ही पाय जर का एकदा घट्ट पकडले पुढच्याने, खाली वाकून पाय पकडले तर त्याला अजिबात चुळबुळ करता येत नाही, अजिबात हालचाल करता येत नाही असं महाराज सांगतायत. किती छान उदाहरणं दिलेत महाराजांनी. महाराज आपल्यामध्ये नम्रता असली पाहिजे, आपल्याला सदैव लहान होऊन जगता आलं पाहिजे. कारण काय, या दोन्ही गोष्टी आपल्यासाठी आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. सांगताना महाराजांनी या वेगवेगळ्या उदाहरणातून सांगितलंय की तुम्ही जेवढे मोठे व्हाल दुःखाला कारणीभूत ठराल. एका ठिकाणी मागच्या एका अभंगामध्ये चिंतन करताना तर म्हणले ब्रह्मादिक पदे, दुःखाचं दुःखाची कारणे म्हणजे तुम्हाला ब्रह्म व्हायचं असेल किंवा खूप मोठी पदं जर तुम्हाला हवी असतील तर तुम्हाला दुःखाशिवाय पर्याय नाही. तिथं काही सुख नाही म्हणतात महाराज. इथं पण तेच सांगताय, तुम्ही जेवढे लहानात लहान होऊन राहाल तेवढे तुमचे शत्रू कमी, तेवढे तुमचं वैरत्व कमी, असं सांगतायत. म्हणजे आपण पण फार मोठेपणाचा, मोठ्या मोठ्या गोष्टीचा हव्यास धरायचं काही कारण नाही जर सुख हवं असेल तर. आणि नम्रता तर असलीच पाहिजे. तुम्ही जेवढे ताठर राहाल, समोरच्या बरोबर जेवढे ताठर राहाल तेवढंच आरेला कार्य प्रत्युत्तर येणार आहे. त्यापेक्षा नम्र होऊन तू शहाणा म्हणून राहण्यातच खरं त्या ठिकाणचं शहाणपण आहे असं महाराज सांगतात. का नम्र होऊन राहता आलं तर तुम्ही तिथं तुमचा बचाव करू शकता अगदी कठीण प्रसंगामध्ये सुद्धा. अगदी पुढचा कितीही मोठा असला तर त्याला वरून पकडण्यापेक्षा त्याचे पाय घट्ट पकडा, त्याला हालचाल करता येणार नाही म्हणतात महाराज. म्हणजे फार मोठं असणं काही चांगलं नाही असंच थोडक्यात महाराज सांगतात. आपणही महाराजांच्या या अभंगाचं चिंतन केल्यानंतर लहानात लहान होऊन प्रत्येक क्षणाचा आनंद घेण्याचा प्रयत्न करूया, नम्र होऊन जगूया, सर्वांच्या प्रती आपण नम्रतेची भावना ठेवूया आणि आजचं चिंतन इथंच थांबूया. राम कृष्ण हरी.